ही दररोजची किटकिट नको आहे. सरळ आपलं काय करू, आपल्या इशाला जी रान आहे ती इकूया आणि कुठं तरी का नाही माळाच्या आड जाऊया. म्हणजे ह्यांची बी पोटं भरतेली आणि हे बी सुखात राहतेली, शांत राहतेली.
म्हणजे ह्यांच्या सुखासाठी रान स्वतःची एकूण अजून चालला तीच चुकी करायला लागला.
मग काय दररोज डोकी फोडत बसायची का? तिनं तिकडं वरडायचं, तो इकडं वरडायचं, त्यानं वरडायचं, सुख आहे का यात?
आ, नाही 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 नाही, तुम्ही ज्या करायला लागलाय त्यांच्यासाठी करायला लागला, त्यांच्या सुखासाठी घर घर दार रान इथनं सोडून जायला लागला.
हा?
म्हणजे अजून पण त्यांचं सुख बघताय डोळ्यात.
अगं ही काय चालू केलंय तू? सगळं मंडळ जवळ मांडून बसली काय? I I, किती राडा केला या.
मला येतो आज आयो नो मी.
अरे अरे माझ्या ध्यानातनच गेलत ये.
हम्म.
बरं झालं तो सांगितलं ते. नाही मी आता म्हणणार तू केले ते वड्या म्हणल्या वाट जेवायला.
काय ध्यान काय ज्ञान गेलं काय कुठे? ध्यानात एवढं नाही काय
आ, काय मी तू बधीर केलं,
केलं?
याड लागायची बारी आली याड.
तुमच्यानीच केलं की मेंदू बधीर राहिलं काय व्हायचं? भाऊ भाऊ माझ्या भावाला माझ्यापासून तोडू नको. कशी रात्री भावानं
आता भाऊच म्हणतोय आता सगळं नीट करायचं आहे, वाट बंद करायची आहे, त्यांना इथं राहू द्यायचं नाही.
ना राहू देऊ दे मग.
त्यांनी इसा चांगला घेतलाय,
इसा त्यांनी चांगला घेतला, पुन्हा चांगला घेतला, इसा त्यांनी घेतला चांगला,
इसा त्याचाही भलं मी म्हणतो नरम असल, पण त्यानं कशाच्या आशावर घेतला होता?
डाळिंबीच्या आशेवर घेतला होता.
हा इथं वर होती डाळिंब, डाळिंब त्याला पाहिलं होतं म्हणून इसा घेतला, दुसऱ्याला बी आडवं करायला.
हम्म बोलायचं आहे नुसतं, माग एक बोलते ती.
आणि वरनं अजून काय रान द्या आम्हाला, सारून द्या. कुठं सारून द्यायचंय?
सा सारून आता वाटायचं पण रान पाहिजे
वाटत कोण दिल का रान?
त्यांना पाहिजे आहे, आडवं चालते ती.
हा वाटच रान तुला दिलं की घरातली मला वाटणी पाहिजे, सोडणार नाही मी. बघाय गेलं वीस गुंठ मका पिकवली आहे, की दहा गुंठ कडवळ रान तर पडाकच पडले, त्याला नेऊन फनकाटा रोटरा ट्रॅक्टर खाली जात नाही म्हणून.
आवा तुमचा लय विश्वास होता की भावावर, आता कुठे गेला विश्वास? लय विश्वास होता ना माझा भाव माझा भाव, कुठे गेला आता ती विश्वास?
संपला हो, संपला.
आता मी बोलत होते तेव्हा कळलं नाही, भावापासून भाव तोडू नको. आता काय झालं? आता काय आता खरं कळलं काय रूप भावाचं? हा हा बारकी बारकी म्हणून लय नेलं यांना आजपर्यंत गोपाटून, पण आता नाही गोपाटायचं यांना.
सगळ्याच सगळ्याच रूप कळलं, बाद झालं. बारक्याने डोक्यावरून पाणी घालवलं.
पोरगी सुद्धा येऊ दे नाही इकडं आल्यापासून, पोरगी सुद्धा येऊ दे नाही.
नाही येऊ दे, त्याचं लेकरू आहे, आपलं आहे का? परत आलं तर आपण बी म्हणायचं तुझी पोरगी आली येऊन घेऊन जा.
मग जाताना घेऊन जायची होती ना तिनं पोरगी.
तेवढं कळाय पाहिजे ना. नाही की
ही बाप बाप म्हणणार कसं म्हणतो मी सांभाळली पोरगी, का सांभाळली पोरगी? हा खोट दुसऱ्याला म्हणते तर अजून काय खोटं बोलते ती, रुटून लय खरं बोलते ती.
आती घरी होता का तोंड घेऊन
हा दुसऱ्याला चुकीचं ठरवते ती.
उठलाही दिवस उगवाय जायची सांच्याला यायचा, येणं तर मग जाताना कामाला पोरगी घेऊन जायचं. की दररोज कामाला जात होता, ह्याला ताजे पैसे येत होत.
पोरगी कुठे घेऊन गेला होता?
कष्ट करून खाऊ द्या हो. नाही चांगलंच आहे, कामाला गेलं चांगलंच आहे, पण खरं बोलावं की माणसानं.
मग ही कामाला गेल्यावर ह्याचं लेकरू कोणी सांभाळलं?
आता काय माहिती त्यांना माहित असेल, आपण तर सांभाळलं नाही.
आता रेटून खोट बोलतय कोण? बर त्या लेकराला पाहिजे ते खाय आपण आणलं का नाही? त्यांना मागितल्यावर आणलं ना.
आपलं होतं म्हणून आपण कर्तव्य पार केलं, आपलं होतं म्हणून शिना
हा मग ही त्यांच्या डोक्यात शिरत नाही का?
नाही शिरत त्याला कुणी काय करायचं.
अजून वरनं काय म्हणे, खोटं बोलते ती पण रिटून बोलते. यार खोटं खरं कोण बोलतय? पहिल्यापासून आम्ही खऱ्यावरच आहे.
सकाळ धरणं तोंड चालू होतं, मी आहे ती तिथनं, तुम्ही नव्हतं सकाळ धरणं घरी, मी तिथनं आहे ती स्वयंपाक करत करत, तिचा पण स्वयंपाक चालू आहे तिकडं. आता आपली काय त्यांची काय आहे मी एकच एक दिवशीच होणार आहे, तिचा पण स्वयंपाक चालू आहे, पण त्या बिचारीचं तोंड म्हणून बंद नाही. ती घरात स्वयंपाक करते, माझं बाहेर तोंड चालू आहे. माझं पाणी भरते ती, माझ्याच रानात ओल आहे, वरनं ह्यांचा दांडगाव आहे, ती बाहेर आली नाही.
कोण सामायिक आहे आणि सामायिक मध्ये खर्च बी सामायिक तू.
नाही समय त्यांच्या रानात आहे, त्यांच्या रानात आहे. दिलं का पैसे? ती नाही दिलं, दिलं का?
हा मी घेणारच आहे. दिलं का म्हणजे काय वाजून घ्या.
हा घ्या वाजवून घ्या, दे तसंच पाहिजे. नाही माझा भाऊ माझा भाऊ
हे बघ लाखाचं बारा मला एका झटक्यात करायला येते, तर करायचं नाही.
बघू करा तिकडं. तुम्ही आमचं पाक तुम्ही मला ही करून ठेवलं या, तुम्हाला काय बोलायचं जातं या. सांगत होती तवा ऐकू वाटलं नाही, तवा लय माया चालली होती हो तू, नदीला पूर आलता तवा, आता आटला. माया करू नका, विश्वास ठेवा, असू दे कोण आहे आम्हाला तर एकामेकाला, आम्हीच आहे दोघं. आता कसा स्वार्थ सुटला एकामेकाला, ती म्हणते ती आपल्या एकामेकाला स्वार्थ सुटला, स्वार्थ साधायचा होता म्हणून आपण गुळमट बोलत होतो.
हा मला पहिल्यापासून स्वार्थ नाही, स्वार्थ नाही. बर गुळमट बोललो तो काय आम्हाला गबाळ दिलं?
बारकं आहे सगळं पाणी त्यांच्या रानात, सगळं सगळं बारक्याचं चांगलं.
अगं जगागिरीच आहे. पहिला इथं इथं उचलणारा कोण असतो?
हम्म
बारका असतो. बारक्यानं शेलका घास उचलायचा आणि त्यानंतर गाळ गाबाळ दुसऱ्याला जात.
हा मग आलंय तुम्हाला
आणि गाळ गाबाळ घेऊन बी पिकवलं तर बारक्या डोळ्यात अजून सलत, परत अजून वाटत ती इसा मला पाहिजे, ती इसा तू घे. असली बारकी असते ती.
बरं झालं कळलं लवकर लवकर कळलं की बरं झालं तुम्हाला हो. काय
पहिली यात बाग होती, आता बाग नाही.
आता बघ ना, आता पाण्याला लगे पिकं येते ती, खालची पाण्याला येत नाही ती.
आपलं जरा चिवटेच आहे, चिखला चिवदाण्याच आहे, ही मग खडकाच आहे.
हा ती पाण्याला लगे उभारताय, लगे पाण्याला येत आहे, म्हणून तर मागायला लागली ती.
आज पाणी दिले तर उद्या पाणी मागतंय.
वा आता कळलं मला ही अशी का करायला ती, म्हणून तर आपल्याला म्हणते ती रान वाढवून द्या, रान वाढवून द्या. कळलं का आता?
रान वाढवून गुंटा भेटणार नाही, गुंटा नव काहीच भेटणार नाही.
हा काय तुला करायचं ती कर म्हणाव, तुला कर म्हणाव, त्याला कर म्हणाव, तुला काय दोघाला करायचं ती करा म्हणाव. तुम्हाला काय मिळणारच नाही, वाढवून तर मिळणार नाही, इसा तर आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला काय करायचं ती करा. काय बारक बारक म्हणून ना
उठलं ही दररोज तीच कुटाणा डोक्यात पाक दही होऊन बसलंय.
ग बसलू ग बसलू ते आपल्या पगाराला लागलं व. काय ग बसणे ना आपल्या अंगलट आलं लय.
आता काय नाही, तुला काय करायची कर म्हणाव. नाही त्याला आई बापू ती बापाने सांगितलं ऐकलं.
उद्या काय बी म्हणल ती आपल्या रानात पीक चांगला नाही म्हणून मला ती हिस्सा द्या ना, आता तुम्ही ही घ्या, मला नको काय.
आता होत असतं काय?
बदली करतच बसायचं काय सारखं?
आता होतं काय? तुम्ही जरी दिलं तर मी देऊ देणार नाही, पाच तर ठेवू देणार नाही, कळलं का?
बदली होतच नाही, बापानं नाव करून दिलेलं आहे, काय बदली होतंय आता?
लागला सांगायला तुम्ही दिलं तरी मी देऊ देत नाही.
लागली तू सांगायला.
हम्म तुम्ही तर माया करून माया करून ये
बापानंच हिर बोर सगळं सामायिक लावलं, ह्यांचं काय?
गहायला आणून सोडलं त्यांनी आपल्याला.
ह्यांच्या हिशात आहे म्हणून सामायिक लावलेलं बंद होतं काय?
माझा भाऊ बारकाय ग, असू दे, आज ना उद्या सुधराला, असू दे असू द्या. आई बाप गेलं कोण नाही.
हाय ती बारकी म्हणून सांभाळून घेतली होती.
भाऊजाईने तर काय राखलं तुमचं? त्या भाऊजाईसाठी काय केलं? ठेवलं का ध्यानात भाऊजाई ना? नाही. बारक्या लेकरावनी नेलं दवाखान्यात, ती सुद्धा तिनं ध्यानात ठेवलं नाही. ठेवलं का ध्यानात? असा पण फेडला भावाला भाऊजाई ना. अहो तुम्हाला तसंच पाहिजे. ज्यावेळेस माणूस चटका लाग बसतो ना तेव्हा माणसाला कळत, तवर कळत नाही. एवढं जीव लावून लेकरासारखं सांभाळून पान फेडलं त्यांनी आपलं, काय राखलं नाही.
फेडू दे, फेडू दे.
भाऊ भाऊजाई मोठी म्हणजे आई समान बापा समान असते ती, कळलं का?
कशाला फुकटचं श्रेय घेतीय?
घेत नाही मला नको पण त्यांच्याकडे अपेक्षा.
मग कशाला बोलतीय?
सांगती त्यातला एक भाग.
कशाला तू भागन उत्तरण गणित सांगतीय?
एवढी आपल्या गाठीची आहे ती कपटी आहे ती, कपटी तरी एक नंबरची आहे ती दोघा नवरा बायको. नुसतं रूपच भोळा आहे आणि दुसऱ्याला म्हणते ती रूप भोळा आहे, रूप दुसऱ्याला म्हणते ती रूप भोळा आहे.
त्यांना कुणाच्या वंजळीने पाणी प्यायची ते पिऊ दे.
ह्यांचं किती भोळा आहे रूप, किती भोळा आहे ह्यांचं रूप, साधी आहे ती लय. हा
हा गप असते ती, बोलून घेणारा गप बसतो, ती रंग दाखवत नसतो.
हा गल्ली हान तू गप बसून बोलून बोलून दुसरी इकडं वाईट होती ती जगाची निघा बसून गल्ली हान तू.
खरं बोलणार तोंडावर बोलत, बोलून वाईट होत प्रत्येक माणसाचं. पण जी ग बसून बोलतो ते आतल्या गाठीच असतो, एकदाच वखत असतो, सतरादा वखत नाही.
बघू नाही तिथं बसू, मी माझा हिस्सा देणार नाही. मग त्यासाठी मला काय करावं लागेल ते मी करीन. काय तुम्हाला मी आता सांगते, तुम्ही जर परत म्हणला भांडणं राहून द्या मिठोबा तुमची भांडणं जाऊ द्या, झालं झालं घ्या तुला काय पाहिजे र, तुम्ही म्हणतच असता, कारण की तुम्ही आजपर्यंत तीच करत आला. काय इथनं पुढे मी हे चालू देणार नाही. आता माझं कवा तर रान चांगलं हाताखाली आले, चांगलं पिकायला लागले, माझं चांगलं रान मी देणार नाही. मला दुसरं काय बोलायचं नाही, एवढं तुम्हाला सांगायचं.
यांनी वैताग आणलाय त्याला बी रान द्यायचं नाही, सरळ इकोयान निघून जावे. हे तुमच्या भांडणाचा बिन कुणाच बोलून घ्यायला काय ती डोक्याला तापच नको. सरळ आपली ती इकोया आपल्या हिशाचं गेला तर गेला, पण डोक्याला किटकिट नको.
माझे मागतेने भिवून गेला.
दोन घास पदरचं खातोय, सुखानं खायला पाहिजे, तर शांती पाहिजे. तिनं तिकडं वारडायचं, तो इकडं वारडायचा, अजिबात यात काय चव राहिली नाही.